जेवण झाल्यानंतर सगळे आपापल्या कामाला लागतात, म्हणजे बाकीचे घरातले सगळे टी व्ही बघतात, कोण मोबाईल बघतंय, आपण मात्र आपल्याला भांड्याचा ढिगारा दिसतो. त्यानंतर जेवण झाल्यानंतर सगळ्यात मोठा टास्क आपल्यासाठी असतो किचन वटा आवरायचा, भांडे घासायचे. तर आता मी सगळे भांडे, सगळे जेवढे जाळीभर भांडे होते स्वयंपाकाचे आणि जेवणाचे सगळे घासून घेतले. त्यानंतर मस्तपैकी किचन आवरला, कारण किचन आवरून भांडे घासून आपल्याला हे केल्याशिवाय आपल्याला आपल्या जीवाला चैन पडत नाही, कारण परत नंतर हे सगळं उशिरा का होईना पण मग ते आपल्यालाच करावं लागतं. त्याच्यासाठी जेवण झाल्यानंतर थोडासा का होईना पण वेळ का जाईना पण हे सगळं क्लीन करूनच आपण बसायचं, तरच आपल्याला शांतपणे दुपारची झोप लागते किंवा संध्याकाळची सुद्धा झोप लागते. नाहीतर काय होतं, माझं हे काम राहिलं आहे, मला आता उद्या सकाळी लवकर उठावं लागेल, हे काम करावं लागेल, दुपारीसुद्धा तसंच होतं. तर चला तर मंडळी, माझं किचन आवरून झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन.